कागज बनाने के लिए किस पेड़ का उपयोग किया जाता है? 1 पीपल, 2 बांस, 3 बरगद, 4 घास। सही जवाब है बांस।
AI video निर्मितीसाठी सर्वप्रथम आपण गुगलवर सर्च बारवर जाणार आहोत. सर्च बारवर गेल्यानंतर आपल्याला इथं ela.io ही वेबसाईट आपण सर्च करणार आहोत. सर्च केल्यानंतर आपल्याला समोर प्रथमच जी वेबसाईट आपल्याला दिसत आहे त्या वेबसाईटला आपण इथं क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा पेजचा इंटरफेस ओपन होईल. इथं आपण बघू शकता, खाली ट्राय इलाई फॉर फ्री यावर आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. आता यासाठी आपल्याला प्रथमतः रजिस्ट्रेशन करावं लागेल. इथं आपण क्रिएट your अकाउंटच्या ठिकाणी आपलं नाव टाकूया, खाली ईमेल ID आणि आपला नंतर पासवर्ड जो की आपल्याला इथं क्रिएट करायचा आहे, जेणेकरून आपण जेव्हा ही वेबसाईट ओपन करू तेव्हा आपल्याला या पासवर्डद्वारे ती ओपन करता येणार आहे. खाली आपण पाहू शकता what will you use video for. आता आपण इथं एज्युकेशनल व्हिडिओ तयार करणार आहोत, तर आपण इथं एज्युकेशन सिलेक्ट करणार आहोत. खाली इथं प्लीज ॲक्सेप्ट जे टर्म्स अँड कंडिशन आहे त्यावर क्लिक करूया आणि क्रिएट अकाउंट म्हणूया. क्रिएट अकाउंट म्हटल्यानंतर आपल्यासमोर एक वेगळं इंटरफेस इथं ओपन होणार आहे. आपण बघू शकता आपल्यासमोर एक इंटरफेस इथे ओपन झालेला आहे. नेक्स्ट कंटिन्यू म्हणूया. इथं आपल्याला एक प्रश्न विचारलेला आहे, what is your use cases. इथे आपण हे काय काय याच्यामध्ये वापरणार आहोत ते आपण इथं बघणार आहोत. आपण इथं लर्निंग अँड डेव्हलपमेंटला क्लिक करूया आणि कंटिन्यू म्हणूया. त्यानंतर इथं आपली कंपनी साईज जे की नॉर्मल प्रश्न आहेत ते आपण इथे टाकणार आहोत. हे फॉर्मॅलिटीज म्हणून हे प्रश्न आहेत. इथं आपलं सेटअप फिनिश झालेलं आहे. इथं आपलं अकाउंट साईनअप झालेलं आहे. आपण हे स्किप म्हणूया आणि पुढे जाऊया. आणि आपण वरती सुरुवातीलाच पाहत आहात क्रिएट व्हिडिओ, त्यावर आपण क्लिक करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीनं आणि चांगल्या पद्धतीनं AIच्या माध्यमातून आपण इथं शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती करणार आहोत. आपण आपल्या पद्धतीने शैक्षणिक आपल्याला ॲड्स तयार करायचे असतील किंवा इतरही आपल्या सोशल मीडियावरती आपण याप्रमाणे व्हिडिओ हे यावर तयार करू शकतो. इथं आपण बघू शकता, इथं फ्रॉम टेम्पलेट ऑल, इथं आपण सर्च करूनसुद्धा घेऊ शकतात. आपण इथं ब्लँक व्हिडिओ घेणार आहोत. ब्लँक व्हिडिओ घेतल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. वेबसाईटवर आल्यानंतर आपण इथं बघू शकता वरती आता मला 16:9 यामध्ये हा व्हिडिओ तयार करायचा आहे, म्हणून हे रेझोल्युशन मी सिलेक्ट केलं आहे. आपण जर सोशल मीडियावर तयार करत असाल 9:16 किंवा 1:1 असं सुद्धा आपण इथं रेझोल्युशन हे सिलेक्ट करू शकतो. आपल्यासमोर एक चित्र इथं उपलब्ध झालेलं आहे. इथं आपण आता हळूवारपणे जाणार आहोत. आपण इथं बघू शकता की इथं वेगवेगळे अवतार्स इथं आपल्याला उपलब्ध दिलेले आहे. आता यामध्ये जे प्रीमियम दिसत आहे ते पेड व्हर्जन असल्यामुळे ते आपल्याला इथं वापरता येत नाही, त्यामुळे आपण यांना घेऊ शकत नाही. फक्त जे अनपेड व्हर्जन आहे, आता इथे हे बरेचसे प्रीमियम इथं अवतार दिलेले आहे, ते आपण घेऊ शकत नाही. तर आपण सुरुवातीचं जे आपल्याला फ्री व्हर्जन आहे ते आपण इथं घेऊन पाहणार आहोत, जे की इथे आता इथं आपण हे अवतार इथं घेऊया. आपण इथं आपला अवतार सिलेक्ट केलेला आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथं आपण उजव्या बाजूला वरती पाहू शकता. आता त्या अवतारला आपल्याला काय बोलायला लावायचं आहे, त्याच्याकडून काय आपल्याला कोणतं काम करून घ्यायचं आहे ते आपण इथं टेक्स्ट स्वरूपात घेऊ शकतो, ऑडिओ स्वरूपात घेऊ शकतो. परंतु माझ्या मते आपल्याला इथं टेक्स्ट स्वरूपात जे आहे ते इथं आपल्याला सोयीस्कर असते. तर आपण एक टेक्स्ट स्वरूपात घेण्यासाठी टेक्स्टला आपण उजव्या बाजूला क्लिक करणार आहोत. आता इथं आपण आल्यानंतर इथं आपल्याला दिसत आहे स्पीच टेक्स्ट, म्हणजे आपण काय केलं बघा, इथं टेक्स्ट सिलेक्ट केलं आणि उजव्या बाजूला टेक्स्ट सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला या प्रकारे इथं आपले लँग्वेज बोल्ड, इटॅलिक वगैरे हे दिसत आहे. कलर म्हणजे आपण जो फॉन्ट टाईप करणार आहोत, साईज, लाईन हाईट, कॅपॅसिटी वगैरे या गोष्टी एवढ्या महत्त्वाच्या नाही आहे. इथं आपण या अवतारकडून आपल्याला जे वधवायचं आहे ते इथं आल्यानंतर स्पीच टेक्स्ट इथं आपण आता क्लिक करून आपल्याला जे याच्याकडून वधवून घ्यायचं आहे ते आपण इथं टाईप करणार आहोत. इथं आता मी एक हिंदीचा प्रश्न टाईप करणार आहे.
इथं एक जीकेचा मी एक प्रश्न तयार केला आहे. कागज बनाने के लिए किस पेड़ का उपयोग किया जाता है? Question mark. 1 people, 2 बांस, 3 बरगद, 4 घास. सही जवाब है बांस. याप्रमाणे आपण इथं प्रश्न तयार केला आहे. आपण आपल्या पद्धतीनं आपल्याला हवा त्याप्रमाणे इथं तो प्रश्न तयार करू शकतात किंवा आपल्याला जो व्हिडिओ तयार करायचा आहे AIच्या माध्यमातून तसा व्हिडिओ आपण इथं तयार करू शकतात. याप्रमाणे आपला प्रश्न तयार झाल्यानंतर आपलं अवतार पण इथं रेडी आहे. त्यानंतर आपण आता पुढे जाणार आहोत. आपण बघा उजव्या साईडला अवतार घेतलं, टेक्स्ट घेतलं. आता आपण एलिमेंट्सवर क्लिक करणार आहोत. एलिमेंट्सवर क्लिक केल्यानंतर आपण बघू शकता की आपल्या इथं आपल्याला अशा प्रकारच्या इमेजेस या ओपन झालेल्या आहे. आता आपल्याला अवतारच्या मागे या अवतारच्या मागे आपल्याला या इमेजेस घ्यायच्या आहे बॅकग्राऊंडला, म्हणजे जेणेकरून आपला व्हिडिओ अधिक प्रभावी ठरेल. आपण इथून इमेजेस व्हिडिओ पण घेऊ शकतात बॅकग्राऊंडला. इथं आपण शेप्स घेऊ शकतात. इथं वेगवेगळे स्टिकर आहे, ते स्टिकरसुद्धा आपण आपल्या व्हिडिओमध्ये इथं ॲड करू शकतात. तर आपल्याला जास्त वेळ लागू नये म्हणून आपण एक इमेज इथं घेणार आहोत. तर आपण ही 3 नंबरची इमेज सिलेक्ट करणार आहोत. इमेज सिलेक्ट केल्यानंतर आपण इथं पाहू शकता की इथं आपली ही इमेज आलेली आहे. परंतु इमेज आपल्याला ही आपल्या अवतारच्या समोर दिसत आहे, तर ते आपल्याला बॅकग्राऊंडला न्यायची आहे. तर त्यासाठी इथं आपण एक ऑप्शन पाहू शकता, अप्लाय ॲज ए बॅकग्राऊंड, म्हणजे आपली जी इमेज आहे ते आपण आता ती बॅकग्राऊंडला घेणार आहोत. आपली इमेज सिलेक्ट झालेली आहे बघा. जर इमेज सिलेक्ट नसेल तर ती बॅकग्राऊंडला जाणार नाही. तर आपण आता अप्लाय ॲज बॅकग्राऊंड याला क्लिक करणार आहोत. बघा आपण पाहू शकता आपली इमेज ही बॅकग्राऊंडला गेलेली आहे. आपण बघू शकता आपली इमेज ही बॅकग्राऊंडला गेलेली आहे. त्यानंतर आपण अवतार सिलेक्ट करून ॲडजस्ट करायचं आहे. सेंटरला आपण इथं अवतार आपलं ॲडजस्ट केलेलं आहे. जिथं आपल्याला अवतार आपला सिलेक्ट करायचा आहे तिथं आपण तो सिलेक्ट करू शकतो. त्यानंतर आपला व्हिडिओ कसा तयार झाला आहे ते आपण इथं पाहणार आहोत. इथं आपण पाहू शकता डाव्या बाजूला जे प्लेचं ऑप्शन आहे त्याला आपण प्ले करून पाहणार आहोत की आपला व्हिडिओ कसा तयार झालेला आहे. तर मी आपल्याला आता व्हिडिओ हा प्ले करून दाखवित आहे. एक गोष्ट आपल्याला इथं लक्षात ठेवायची आहे, आपण जो प्रश्न टाईप केला आहे त्याची भाषासुद्धा आपल्याला निवडायची आहे. जर आपण भाषा निवडली नाही तर आपला प्रश्न हा तयार होणार नाही. इथं आपण बघू शकता इमेजच्या खाली इथं आपण क्लिक करणार आहोत. आपल्याला त्याची लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. लँग्वेज सिलेक्ट केल्याशिवाय आपला व्हिडिओ हा त्या लँग्वेजने बोलणार नाही. इथं आपण बघू शकता US area याच्यावर क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. इथं आपण बघू शकता एरिया हे प्रीमियम आहे, तर डिफॉल्ट आपल्याला कट करायचं आहे. त्यावर क्लिक करून इथं वरती जाऊया. इथं आपली लँग्वेज हिंदी आपण सिलेक्ट करणार आहोत. हिंदी सिलेक्ट केली आहे. इथं शो प्रीमियम याला आपल्याला ऑफ करायचं आहे. आपण बघू शकता इथं स्वरा हिंदी लँग्वेजमध्ये बोलणार आहे. आणि इथं आता आपण अप्लाय व्हॉइस यावर क्लिक करणार आहोत. म्हणजे आपण जे टेक्स्ट टाईप केलेलं आहे त्यावर आपण अप्लाय करणार आहोत. अप्लाय केल्यानंतर आपण आता याला प्ले करून पाहूया की आपला व्हिडिओ कसा बोलत आहे ते.
कागज बनाने के लिए किस पेड़ का उपयोग किया जाता है? 1 पीपल, 2 बांस, 3 बरगद, 4 घास। सही जवाब है बांस।
बघा, याप्रमाणे आपण बघू शकता की आपला हा व्हिडिओ कसा तयार झालेला आहे ते. त्यानंतर आपल्याला इथं आपण बघू शकता अपलोडवर क्लिक करायचं आहे, म्हणजे आपला व्हिडिओ हा अपलोड होईल. व्हॉइस अप्लाय केल्यानंतर इथं आपण बघू शकता वरती रेंडर यावर आपल्याला क्लिक करायचं आहे, ज्याने आपला व्हिडिओ हा तयार होईल. नंतर आपण इथं उजव्या बाजूला पाहू शकता रेंडर, त्यावर आपण क्लिक करणार आहोत, ज्याने आपला व्हिडिओ हा सेव्ह होईल. इथं आपल्या व्हिडिओची लेंथ दाखवित आहे. त्यानंतर आपण इथं स्टार्ट रेंडर असं म्हणणार आहोत. तत्पूर्वी आपण रेझोल्युशन याच्यामध्ये 1080चा घेऊ शकतो. 4K जर घ्यायचं असेल तर आपल्याला ते अपग्रेड करावं लागेल आणि त्यासाठी आपल्याला पैसे मोजावे लागतील. तर आपण इथं 1080 मोफतचं घेणार आहोत आणि स्टार्ट रेंडर असं म्हणणार आहोत. आपण इथं बघू शकता की आपला व्हिडिओ हा your video will be ready in about 1 minute. आपल्याला तेवढा वेट करावा लागणार आहे. एक गोष्ट महत्त्वाची इथे लक्षात घ्यायची आहे, आपला व्हिडिओ हा आपल्या ईमेललासुद्धा येईल किंवा इथंसुद्धा तो आपल्याला डाउनलोड करता येईल. इथं अजून आपण बघू शकता रेडी इन 1 मिनिट, म्हणजे त्याला अपलोड व्हायला वेळ लागतो, त्यामुळे आपण त्याची वाट पाहायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचे, जेव्हा आपण आपलं अकाउंट इथं साईन करणार आहोत तेव्हा आपल्या ईमेलला एक मेसेज येईल, तो मेसेज आपल्याला कन्फर्म करावायचा आहे. मेसेज कन्फर्म केल्याशिवाय आपण आपला व्हिडिओ हा रेंडर करू शकणार नाही, त्यामुळे आपल्याला ही काळजी घ्यायची आहे.
आपण इथं बघू शकता वरती ग्रीन टिक आलेली आहे, म्हणजे आपला व्हिडिओ हा तयार झालेला आहे. त्याच्या बाजूला वॉच असं म्हटलेलं आहे, तर आपण आपला व्हिडिओ हा वॉच करून पाहणार आहोत. इथं परत वॉच केल्यानंतर आपल्याला इथं डाउनलोड असं ऑप्शन येत आहे, म्हणजे आपला व्हिडिओ रेंडर झाल्यानंतर तो आपण एकदा पाहणार आहोत आणि त्यानंतर आपण त्याला डाउनलोड केल्यानंतर तो व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये येईल. आपण इथं याला प्ले करूया.
कागज बनाने के लिए किस पेड़ का उपयोग किया जाता है? 1 पीपल, 2 बांस, 3 बरगद, 4 घास। सही जवाब है बांस।
आपण बघू शकता किती छान प्रकारे आपला हा व्हिडिओ तयार झाला आहे. वेगवेगळे इमेजेस घेऊन सुद्धा आपण याप्रमाणे आपल्याला हवा तसा व्हिडिओ या वेबसाईटवर आपण तयार करू शकता. आता आपण आपला व्हिडिओ हा डाउनलोड करणार आहोत. डाउनलोडवर आपण क्लिक करूया. डाउनलोड किंवा आपण इथं शेअर करून सुद्धा इथं आपण आपल्या याची लिंक ही कॉपी करू शकतो किंवा ती लिंक आपण इथं शेअरसुद्धा करू शकतो. आपला व्हिडिओ जर तेथून डाउनलोड होत नसेल तर आपण इलाईच्या फ्रंट पेजला, होम पेजला येणार आहोत आणि आपण इथं बघू शकता इथं डाव्या बाजूला 3 डॉट दिसत आहे. आपण इथं बघू शकता की आपला इथं व्हिडिओ हा रेडी झालेला आहे. इथं व्हिडिओच्या 3 डॉटवर आपण क्लिक करणार आहोत. त्यावर क्लिक केल्यानंतर आपण इथं बघू शकता डाउनलोड वरचंच ऑप्शन आपल्याला दिसत आहे, त्यावर आपण क्लिक करणार आहोत. इथं आपल्याला डाउनलोड ऑप्शन म्हणत आहे, म्हणजे आपल्या मेमरी कार्डमध्ये हे व्हिडिओ आपला डाउनलोड होणार आहे. आपली फाईल ही सक्सेसफुली डाउनलोड झालेली आहे आणि आपल्या गॅलरीमध्ये ती उपलब्ध झालेली आहे. याप्रमाणे आपण एक प्रोफेशनल व्हिडिओ AIच्या माध्यमातून तयार केलेला आहे. आपल्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये, आपल्या व्यवसायामध्ये अशा प्रकारे व्हिडिओ तयार करून आपण त्याचा उपयोग करू शकतो. लहान मुलांना असे व्हिडिओ खूप आवडतात आणि याने विद्यार्थ्यांची ज्ञानाची कक्षा ही वाढत जाते. आपल्या काही शंका असतील तर आपण कमेंटमध्ये अवश्य नोंद कराव्यात. यथावकाश आपल्या प्रश्नांची उत्तरे देण्यात येतील. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्याच चॅनलवर आपल्याला पाहायला मिळतात. धन्यवाद. Thank you. शुक्रिया.